नमस्कार, मी लता, Lata's creativity या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुरीची डाळ कशी करायची हे मी दाखवणार आहे आणि याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता प्लीज बघत राहा, कशी बनवायची तुरीची डाळ किंवा फोडणीचं वरण. तुरीच्या डाळीचं वरण करण्यासाठी मी इथे तुरीची डाळ घेतली आहे एका डब्यामध्ये. 4 व्यक्तींना लागेल इतकी घेतलेली आहे. आता मी ती स्वच्छ धुणार आहे. स्वच्छ धुवून तिला कुकरला लावायची आपल्याला. तर इथे मी तिला स्वच्छ धुवून घेते. ते धुवून झालेली आहे. या कुकरमध्ये ठेवले मी तिला. आता यामध्ये मी हळद आणि हिंग घालणार आहे. आता हिंग घालते मी. आपण शिजवतानाच कुकरमध्ये जेव्हा शिजवतो तेव्हाच हिंग घालायचा, म्हणजे तुरीच्या डाळीने पित्त होत नाही आहे आणि कोणाला त्रास होत नाही त्याचा, म्हणून शिजतानाच हिंग घालायचं आहे. तर 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. इथे डाळ बघा छान शिजलेली आहे. फोडणी देण्यासाठी मी इथे लसूण पण चेचून घेतलेली आहे. आता हे डाळ घोटते. डाळ घोटल्याच्या नंतर त्या डाळीमध्ये तेव्हाच मीठ घातलं आहे मी. आता मी इथे फोडणीसाठी एक भांडं ठेवलं आहे गॅसवर. गॅस चालू करून त्यात तेल टाकायचं आहे. तेल टाकलं आहे मी त्यामध्ये. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये जिरं घालणार आहोत. तेल गरम व्हायची जरा वाट बघायची आहे, कारण स्टीलचं भांडं आहे, त्यामुळे मी गॅस स्लो करूनच त्याला फोडणी देणार आहे. ते तेल गरम झालेलं आहे, जिरं टाकलं आहे, जिरं फुललं आहे. आता मी एक मिरची घातलेली आहे त्यामध्ये, मधी चीर घालून घातलेली आहे मिरची. जर तुम्हाला जर नको असेल तर मिरची नाही घालायची, लहान मुलांसाठी असेल तर. आता मी लसूण चेचून जी लसूण ठेवली होती ती घातले. आता ती जरा ब्राऊन कलरला होईपर्यंत शिजून द्यायचं आहे आपल्याला त्याला. ही फोडणी जरा असं चमच्याने हलवायची अशी. आता यामध्ये मी थोडा कढीपत्ता घालणार आहे. या स्टेजला मी थोडा कढीपत्ता घालते. कढीपत्ता घातल्यावर पण जरा असं हलवायचं आहे आपल्याला, एकत्र करायचं आहे ते सगळं फोडणी. आता लसूण लाल होत आलेली आहे. जरा वेळाने त्यामध्ये आपण डाळ टाकणार आहोत आणि फोडणी देणार आहोत. जरा बघायचं आहे लसूण लाल झाली काय.
आता मी फोडणी घालते. हे बघा, डाळ टाकले त्यावर. फोडणी दिल्या दिल्या झाकण ठेवायचं आहे, म्हणजे फोडणीचा वास बाहेर जात नाही, त्यामध्येच राहते. त्याच्यामुळे डाळ छान लागते आणि फोडणीचं वरण छान लागतं. त्यामुळे आता 10-20 सेकंद झाली की काढायचं आहे. त्या भांड्यामध्ये मिक्स कुकरला मी भांडं लावलेलं, त्याच भांड्यामध्ये जरा पाणी घालून मी डाळीमध्ये पाणी टाकलं आहे. तुम्हाला किती हवं हवं तेवढं पाणी घालायचं आहे. त्यामध्ये पातळ घट्ट किती हवे त्यानुसार पाणी घालायचं आहे. आणि आता याला उकळी येऊन द्यायची आहे. या अगोदर मी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. जरा बारीक कोथिंबीर चिरते आणि नंतर मग घालते त्यामध्ये. आणि नंतर मग सगळ्यालाच एकदम उकळी येऊन द्यायची आहे. तर जरा कोथिंबीर चिरले, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. भरपूरशी कोथिंबीर घालायची आहे. एकत्र हलवायचं आहे जरा सगळी कोथिंबीर व्यवस्थित सगळ्या डाळीला लागेल अशी करायची आहे. आता याला उकळ येऊन द्यायची आहे. डाळीला उकळ आलेली आहे. आता 1-2 मिनटं त्याला शिजवायची आहे. तर कशी वाटली तुरीची डाळ किंवा फोडणीचं वरण कमेंट करून मला नक्की सांगा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया असेच एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. स्वस्त राहा, मस्त राहा. टाटा.